प्रभाग एकवीस आणि बावीस मध्ये राष्ट्रवादी शरद पवार गट उमेदवारांचा प्रचार शुभारंभ उत्साहात. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक एकवीस आणि बावीस मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटच्या अधिकृत उमेदवारांनी नारळ फोडून आपल्या प्रचाराला जोशपूर्ण सुरुवात केली. या प्रचार शुभारंभ कार्यक्रमाला कार्यकर्ते, पदाधिकारी व नागरिकांची मोठी उपस्थिती लाभली. यावेळी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष गजानन नाना शेलार, जिल्हा सरचिटणीस मुन्ना अन्सारी, ओबीसी सेलचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष छबू नागरे, पूर्व विधानसभा अध्यक्ष अशोक पाटील मोगल, नाशिक रोड कार्याध्यक्ष राजाभाऊ जाधव यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते प्रचाराचा नारळ फोडत सौ माधुरी सुधाकर ओहोळ, उत्तमराव मुरलीधर बोराडे आणि अन्सार नासेर शेख यांना शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच सर्व उमेदवारांना मोठ्या मताधिक्याने विजयी करण्याचे आवाहन जिल्हाध्यक्ष शेलार यांनी केले.
या ठिकाणी आज सूर्योदय गण गणपती मंदिरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रभाग क्रमांक बावीस आणि प्रभाग क्रमांक एकवीस एकवीस आणि बावीस यांच्या प्रचाराचा शुभारंभ या ठिकाणी करण्यात येत आहे. प्रभाग क्रमांक बावीसचे उमेदवार सौ माधुरी ओहोळ, त्याचप्रमाणे आमचे मित्र उत्तमरावजी बोराडे आणि आमचे सहकारी शेख अन्सार या या तिघांना आम्ही या ठिकाणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची उमेदवारी दिलेली आहे. त्याचप्रमाणे प्रभाग क्रमांक एकवीस मध्ये आमचे मित्र एस पी भालेराव हे आमचे सभागृहातले मित्र आहे आणि त्यांची ही सुनबाई आहे, ॲडव्होकेट आहे चंद्रकांतजी साडे, ज्यांनी साईबाबा असेल, साईबाबाची मिरवणूक असेल, धार्मिक कार्यक्रम असतील, अतिशय चांगले केलेले आहे. त्याचप्रमाणे सय्यद रिजवानताई, त्याचप्रमाणे इंजिनियर हर्षदजी निकम असे आणि या ठिकाणी बावीस मध्ये सुद्धा आमच्या माधुरीताई ओहोळ आणि ह्या सुद्धा शिक्षिका आहे आणि बोराडे असतील, आमचे शे अनवर शेख असतील, अन्सार शेख असतील, हे सुद्धा उमेदवार अतिशय मजबूत आणि ताकदवान आहे. यांचं सुद्धा सामाजिक काम चांगलं आहे. अन्सार शेखच्या सर्व समाज बांधवांनी एकत्र येऊन त्यांना ही उमेदवारी दिलेली आहे. निश्चितपणे या ठिकाणी जर का बघितलं तर सर्व उमेदवार अतिशय प्रामाणिक आणि लोकांची सेवा करणारे आहे. कारण या ठिकाणी शिवसेना आणि मनसे यांची आघाडी होती, पण दुर्दैवानं आघाडीतल्या आमच्या कुठल्याही उमेदवाराला स्थान न मिळाल्यामुळे शब्द देऊन सुद्धा फिरवणारे या लोकांचे उबाठाचे गद्दार नेत्यांच्या विरुद्ध या ठिकाणी आम्ही उमेदवार दिलेले आहे. आणि निश्चितपणे आम्ही हे सांगू की या ठिकाणावर चांगल्या पद्धतीनं लोकांचा जो एकंदरीत त्यांचा उमेदवारांचा आत्मविश्वास आहे अतिशय उदंड असा भरलेला आहे. त्यांना निश्चितपणे असं वाटतं की या ठिकाणी आपली उमेदवारी यशस्वी जी दिलेली आहे ती यशस्वी होईल, विजय प्राप्त होतील असा शंभर टक्के माझ्यासारख्या कार्यकर्त्याला विश्वास आहे. सर्वेमध्ये सुद्धा त्यांचे नावं अतिशय पुढे आलेले आहे. त्यामुळे या ठिकाणी जोमानी सर्व कार्यकर्त्यांना मी विनंती करेल का जोमानी त्यांच्या पाठीमागे राहा आणि या ठिकाणी निश्चितपणे आपले उमेदवार निवडून येईल असा आत्मविश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. कारण या ठिकाणी पवार साहेबांचं जर का बघितलं, पुरोगामी विचाराचे पवार साहेब आहे. छत्रपती शिवाजी महाराज, फुले, शाहू, आंबेडकर यांचे विचार घेऊन या ठिकाणी त्यांनी राजकारणामध्ये पाऊल ठेवलेले आहे आणि त्याच विचाराची उपासना ते करतायत, आमच्यासारखे कार्यकर्ते सुद्धा करतायत. मी जनतेला आव्हान करील का या सर्व एकवीस आणि बावीसच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार, चंद्र पवार यांच्या उमेदवारांना विजयी करा. यांची निशाणी आहे तुतारी वाजवणारा माणूस, तुतारी वाजवणारा माणूस लक्षात ठेवा आणि त्या ठिकाणी त्या निशाणीवर बटन दाबा, एवढी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
फक्त आश्वासने नको, विकास हवा या स्पष्ट ध्येयाने प्रेरित होऊन राष्ट्रवादीचे उमेदवार निवडणूक रिंगणात उतरले आहेत. देवळाली गाव येथील गणपती पार मंदिरात गणरायाचे दर्शन घेऊन त्यांनी विजयाची मुहूर्तमेढ रोवली. यावेळी जमलेला जनसागर आणि नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लक्षवेधी ठरला. प्रचार शुभारंभाच्या वेळी उमेदवारांच्या समर्थनार्थ मान्यवरांची व कार्यकर्त्यांची मोठी गर्दी जमली असून संघटित ताकद आणि अनुभवी नेतृत्वाच्या उपस्थितीमुळे प्रभागातील राजकीय समीकरणे बदलत असल्याचे चित्र दिसून आले. जिल्हाध्यक्ष गजानन शेनार यांच्या उपस्थितीमुळे कार्यकर्त्यांमध्ये विशेष उत्साह संचारला होता. समाजातील सर्व घटकांचा पाठिंबा मिळत असल्याचे दर्शन घडवत ही दमदार टीम प्रचारासाठी बाहेर पडताच नागरिकांनी जल्लोषात स्वागत केले. प्रभाग एकवीस आणि बावीस साठी आता सक्षम नेतृत्वाची गरज आहे आणि ते तुमच्या रूपाने मिळाले आहे, अशा भावना व्यक्त करत मतदारांनी विजयाचा ठाम विश्वास दिला. नाशिक वार्ता न्यूजसाठी प्रतिनिधी अजीज सय्यद, नाशिक.